खायला खमंग व स्वादिष्ट अशी पुरणाची पोळी बघू शकतात, एकदम पिवळी बनवलेली आहे आजीनी. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला ही खेड्याची पुरणपोळी खूपच आवडेल. आज ती पण आजीने कशी बनवली सांगेल.
आज पुरणपोळीचा स्वयंपाक.
कशाबद्दल आजी?
राम मंदिराला दाखवायला रामाला निवद.
आज बघा प्राणप्रतिष्ठामुळे आजी करणार आहे घरात मस्तपैकी सण साजरा, जेणेकरून 550 वर्षापूर्वीचे आपले राम आलेले आहे अयोध्येमध्ये.
हा.
सर्वांचं स्वागत आहे. आज आजी करणार आहे त्यांच्यासाठी पुरणपोळी नैवेद्य आणि तसेच मोठा स्वयंपाक पण करणार आहे घरामध्ये, हा ना आजी?
हा हा.
आणि गावात मोठा कार्यक्रम पण आहे.
हा.
बघूया आजी आता पुरणपोळी कशी करते. आजीने आता 2 तांबे पाणी टाकलेलं आहे बघा, थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि या डाळीला पण तेल एक ओंजोळ घेतलेलं आहे आणि तिला तेल चोळलेलं आहे, म्हणजे जेणेकरून तेल चोळल्यावर काय होतं आजी?
डाळ पटकन शिजते
आणि ओतू नाही जात ना, म्हणजे जास्त बाहेर येत नाही. हे बघा अशा पद्धतीने आता टाकायची आहे आपल्याला कुकरमध्ये आणि फुल गॅस चालू आहे बघा. हे बघा आता आजी कुकर लावताय आणि डाळ शिजायला टाकून दिलेली आहे. किती शिट्ट्यात होईन आजी?
4.
4 शिट्ट्यामध्ये होईन, कारण की डाळ जास्त आहे.
4 ते 5,
हे बघा आजीने आताच घेतलेले आहे डाळ शिजून, हा ना आजी? आता ती व्यवस्थितपणे ही चाळण आहे ना, म्हणजे त्याच्यामधून ती पाणी निघतं आणि निथळतं. आजी काय म्हणतात आजी?
भारी चांगली डाळ शिजली.
हा का? आज त्या दिवसापेक्षा का? हे बघा आजीने आता पाणी निथळलेलं आहे, ते सारासाठी वापरतात हे पाणी.
साराला.
आणि अशी मस्तपैकी बघा डाळ शिजून घेतलेली आहे आता कुकरमध्ये. आजी त्याच्यामधलं पाणी निथळून घेऊ राहिले, जेणेकरून सुकली पाहिजे ना आपली डाळ लवकर. बघा अशा पद्धतीने आजीने डाळ इकडे घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये गूळ टाकत आहे बघा, येळ्याने बारीक गूळ करून घेत आहे आणि ते मस्तपैकी पाटे वाहना आजी वाटून आणणार, मस्तपैकी डाळ करणार ना, पुरणपोळी मस्तपैकी होणार. बघत राहा व्हिडिओ नक्की, जेणेकरून तुम्हाला बहुत चांगले प्रकारे आजी समजूनच सांगत राहील. आता अशा प्रकारे गूळ टाकायचं, ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा आजी अशा पद्धतीने पहिल्यांदा बारीक करून घेतात तांब्यानी, मग कढईमध्ये आजी करणार की नाही ते, का डायरेक्ट पाट्यावर जाणार आहे? आजी बहुतेक कढईवरती नाही करणार असं वाटतं, डायरेक्ट पाट्यावर जाईल, पुरण वाटायला जाणार आहे. अशा पद्धतीने बघू शकतात. थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे, त्याने गूळ मिक्स होतो, अंदाज कळतो आपल्याला. हे बघा आजी आता मस्तपैकी बारीक करून घेतलेलं आहे आणि त्याचं बारीक उंड दाबून घेतलेलं आहे.
बघा, आजी टाकताय सुट वेलची ना, हा ना आजी? बारीक करेल बघा. खूप सुगंध सुटलाय त्यांचा आताच. आता मिक्स करून घ्यायचं ना, चव येते मस्तपैकी हा ना पुरणपोळीला. अशा पद्धतीने मिक्स करून घ्या आणि मस्तपैकी आता आजी पाट्यावर करणार आहे त्याला बारीक.
नाही, मी आता मिक्सर.
हे बघा, आताच आईनी काढलेलं आहे आपलं डाळीचं म्हणजे कुकर मधून डाळ. आता ते डाळीचं पाणी काढताय आणि ते सारासाठी आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. मस्तपैकी आपली पुरणपोळी होणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच बघत राहा. आता आजी करून घेत आहे बारीक बने मस्तपैकी. हा ना आजी, काही डाळ डाळ पुरण, डाळ आणि पुरण मस्तपैकी बारीक होत आहे आपलं बघा पाट्यावरती.
पुरण.
आणि आपलं आजी मस्तपैकी आता पाट्यावरती बारीक करून घेणार आहे, त्याला चव येते. हे बघा, अशा पद्धतीने बारीक पुरण केलेलं जातं पाट्यावरती. हा ना आजी, खूप परिश्रम घ्यावा लागतं तुम्हाला याच्यासाठी. हे बघा, अशा पद्धतीने बारीक करून घ्या. बघा, आजी लागलेली आहे आता, लागलेले आहे आता पोळ्याची तयारी करण्यासाठी. आता गव्हाचं पीठ ते व्यवस्थितपणे चाळून घेतलेलं आहे. हे बघा, पीठ मळून घेत आहे अशा पद्धतीने. आजीने घेतलं आहे पीठ मळायला अशा प्रकारे. पोळी कशी होईल आजी?
एकदम भारी मस्त.
खेळायची पद्धत लोकांना दाखवायला पाहिजे ना शहरातले, कसे करतात खेड्यातले लोक पुरणपोळी ते सणाच्या दिवशी. आणि बघा, कुकर व आपला आता भात शिजतोय एकदम. 1007 तांदूळ होते ना त्याचा. आणि आता आजी मस्तपैकी बारीक करून घेत आहे, ते मस्तपैकी पीठ मळताय बघा.
पोळी फुटत नाही ना तेल लावलं.
हा का? मी पहिल्यांदाच ऐकलं तेल लावलं पोळी नाही फुटत. काय काय करतात आजी माहितीये का? मळून घेते बिना तेलाचं पोळीला आणि मग तिकडे भरपूर तेल लावते, पण हे फुटत हा ना पोळी, पुरणपोळी. पण तुम्ही वेगळे ट्रिक लावून बरोबर पोळी करताय. हे बघा, अशा पद्धतीने आजीने एक नंबर पीठ मळून घेतलेलं आहे पोळ्यांसाठी. बघा, आजी करते दोन पोटाची मस्तपैकी पुरणपोळी. बघूया कशी होती. ही तर खूपच जबरदस्त झालेली आहे पुरणपोळी. बघा, अशा पद्धतीने आजीने पीठ व्यवस्थितपणे दाबून घेतलं हा ना आजी, जास्त बाहेर येऊ नये म्हणून आतमध्येच. आता तिच्यावरती दुसरी साईड ठेवलेली आहे, ती पण दाबून घ्यायची अशा पद्धतीने. बघा, खूपच छान या पोळीचा सुगंध सुटलाय आजी. आता लाटायची ना ती व्यवस्थित.
सोमवार बेडून सोमवार
आजी बघा, खूपच गोल होती हो तुमच्याकडून.
हे बघा, पिवळी होण्यासाठी आजीने टाकलेली आहे थोडीशी किंचित हळद, जेणेकरून बघा एवढ्या एवढ्याशा काही किंचित हळदीमध्ये पण पोळी म्हणजे पोळी झाली आहे ना आजी. ही वेगळी पद्धत तुम्ही थोडी वापरली आहे.
टाकी ते.
स्वादिष्ट अशी पोळी दिसते खूपच. बघा, एक नंबर आजी हा ना, खूपच लांब गोल केली तुम्ही पोळी. आता तव्यावर टाकशाल ना?
झालं का पोळ्या?
हे बघा, अशा पद्धतीने पोळी टाकलेली आहे. आता व्यवस्थित ती गरम बिरम होऊन द्यायची. आता आजी गावठी तूप लावताय बघा, सुगंध येतो गावठी तुपाने. आता पलटली पण त्यांनी. पोळी खूप फुगली आहे ना आजी दोन फुटाची. सुगंधित अशी पोळी खायला खमंग आणि स्वादिष्ट लागते. एकदम खेड्याची पद्धती पारंपरिक पोळी करण्याची. ये पा, ये बघा, आता मस्तपैकी आईने त्याला गावठी तूप जास्त चोळलेलं आहे आणि जेणेकरून आता पोळी मस्तपैकी आपली फुगते हा ना आजी. डबल आजींची इकडे बघा अजून एक पुरणपोळी तयार करायचं काम चालू झालेलं आहे.
आता निवत करायची ना.
आणि त्याच्यानंतर निवत करणार मस्तपैकी. बस. हे बघा, मस्त लाल झाली हो आजी. जर तुम्ही अशी पोळी बनवली असेल डबल पुडाची तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. आणि ही पोळी आता आपली आलेली आहे फायनली टोपल्यामध्ये. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.